कोय, मात पिता और सुत बांधव येतो घर घर होय. अर्थात एक गुरु भेटला चांगला तर सर्व काही भेटतं, नाही तर बाकीची सर्व नाती ही तर प्रत्येक घरात असतात. आणि मला आनंद आहे की इतके सर्व गुरुजन तुम्हाला भेटलेले आहेत, जे स्वतःच्या मुलांसारखं त्यांची इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी मोठं व्हावं आणि समाजामध्ये चांगल्या स्टे स्टेटसला जावं, ग्रामीण भागातून मेहनत करून आणि चांगली एक लाईफ घडवावी. तसंच तुम्ही इथे आलाय, तुमच्यासाठी सुद्धा दोन शब्द मला गालिबचेच आठवतात की गाजियों में बू रहेगी जब तलक ईमान की, तब तो लंदन तक चलेगी तेज हिंदुस्तान की. अर्थात त्यावेळी गाजियों में बू रहेगी मतलब म्हणजे जे जोपर्यंत युवकांमध्ये ती एक will power आहे, ती एक इच्छाशक्ती आहे, तोपर्यंत लंडनपर्यंत भारत देशाची तलवार चालणार आहे असं ते म्हणाले होते. अठराशे सत्तावन्नच्या लढ्यामध्ये त्यांचं असं म्हणणं झालं होतं. तर तुम्ही इथे आज रविवारी बाकी लोक जेव्हा बाहेर फिरतायत, बाहेर एन्जॉय करतायत, त्यावेळी तुम्ही इथे आलाय आपला वेळ काढून एवढ्या उन्हामध्ये त्रास घेऊन, तर अर्थात तुमच्यामध्ये पाच ते दहा टक्के काहीतरी समाजामध्ये चांगलं काम करण्याची क्षमता प्लस इच्छा ही जास्त आहे आणि एक देशभक्तीची वेगळी भावना तुमच्यामध्ये आहे, म्हणूनच तुम्ही इथे आले आहात. आणि ह्यासाठीच यासाठीच आपण आता इथे हा कार्यक्रम आणि एक थोडक्यात मी एवढी इतकी मोठे दिग्गज लोक बसलेत तर जास्त वेळ मीही घेणार नाही आणि
बघ, वेड्यागत करू नको.
ठीक आहे, थोडक्यात एक मार्गदर्शन आपण इथे पाहूयात. तर सर्वात आधी आपण तीन चार गोष्टी पाहूयात जी ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी लागतात. माझे बाबा सुद्धा माथाडी कामगार आहेत, मी खूप गरीब परिस्थितीतून हे केलं. हो. तर सर्वात पहिली गोष्ट एक ह्याच्यामध्ये लागते ती आहे will power किंवा जिद्द असं म्हणतात त्याला. तर एकदा जिद्दवरून एक गोष्ट आठवली, ती तुम्हाला सांगू इच्छितो. एकदा अलेक्झांडरला खूप यशस्वी व्हायचं होतं आयुष्यामध्ये आणि अलेक्झांडर त्याचे जे गुरु आहे, अलेक्झांडरच्या गुरुचं नाव काय, काही विद्यार्थ्यांना माहिती असेल तर, अलेक्झांडरच्या गुरुचं नाव आहे अरिस्टॉटल.
बावड्या, ए बाबा,
हा खूप मोठा लेखक आणि एक बुद्धिवंत आहे. जे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल घेतात त्यांना अरिस्टॉटल पहिलाच चॅप्टर आहे. तर अरिस्टॉटलकडे अलेक्झांडर गेला आणि म्हणला की मला सांगा यशस्वी व्हायचंय तर काय करावं लागेल. अरिस्टॉटल म्हणला ठीक आहे, तू उद्या ये माझ्याकडे आणि उद्या सकाळी आल्यानंतर मी तुला सांगतो काय करावं लागेल. अलेक्झांडर म्हणला अरे उद्या कशाला, आत्ताच सांगा. ते म्हणलं नाही नाही उद्या ये. तर अलेक्झांडरला वाटलं हे काहीतरी उगाच टाइमपास करत आहेत, तरी उद्या गुरु म्हणलंय म्हणून सकाळी सकाळी ते गेले. आणि सकाळी गेल्यानंतर त्यांनी एक काचेचा असा एक टँक बनवला होता आणि त्याच्यामध्ये एक पाईप होतं ज्यामध्ये पाणी आतमध्ये येत होतं. तर अलेक्झांडरला अरिस्टॉटल म्हणले की जा त्या टँकच्या आतमध्ये जा आणि मग तुला कळेल यशस्वी होण्यासाठी काय लागतंय ते. तर अलेक्झांडर त्या टँकच्या आतमध्ये गेला आणि ह्यांनी नळा नळाने पाणी सोडायला सुरू केलं. तर हळूहळू पाईपमधून पाणी त्या टँकमध्ये भरत होतं आणि पाणी कमरेपर्यंत आलं. आणि अलेक्झांडरला विचारलं अरिस्टॉटलनी, आता तुला कसं वाटतंय?
असं सारखं करायचं, मधनं असं करायचं.
तर तो म्हणला हा आता काही ठीक वाटतंय, काही प्रॉब्लेम नाही. हळूहळू पाणी गळ्यापर्यंत आलं आणि गळ्यापर्यंत नाकापर्यंत येत होतं. तर आता तुला कसं वाटतंय?
त्याला विचारलं अलेक्झांडरला, तर तो म्हणे अरे एकदम
हलवू नको, हलवू नको बेवड्या.
एकदम कसा असा होतोय जीव. तर तो म्हणला अरिस्टॉटल अलेक्झांडरला विचारलं की तुला आता सर्वात जास्त काय हवं आहे असं तुला वाटतं? तर तो म्हणला की ऑक्सिजन, श्वास हवा आहे आणि जगण्यासाठी श्वास हवा आहे असं मला वाटतंय. तर जसं अलेक्झांडरला त्या क्षणात वाटत होतं तसं तुम्हाला यशस्वी होण्यासाठी जे वाट जर वाटत असेल की एकदम जसं जगण्यासाठी ऑक्सिजन आहे तसं जगण्यासाठी तुम्हाला यश हवं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या जिद्दीने जर तुम्ही काम कराल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि ह्या जिद्दीने काम करायचं आहे की मला यशस्वी व्हायचंच आहे, हीच जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे ना. तर पहिली गोष्ट आहे will power. Second गोष्ट आहे ध्यास. ध्यास तुमच्या मनामध्ये असायला हवे. एकदा असंच एक शिपाई होते बँकेमध्ये, ते आपल्या मॅनेजरकडे गेले आणि त्याला म्हणाले की मला माझ्या मुलाला पण तुमच्यासारखं मॅनेजर करायचं आहे. तो मॅनेजर म्हणला ठीक आहे, तुझ्या मुलाला घेऊन ये. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी एक चैन बनवून ठेवली होती आणि त्या चैनवरती असे लिहिलेलं होतं एम एम करून लिहिलेलं होतं. आणि ती चैन त्या मुलाच्या गळ्यात घातली आणि सांगितलं की ही ही चैन आहे आणि एम त्या मुलाला सांगितलं देताना चैन हे एम पासून काय मॅनेजर असं त्याला सांगितलं. आणि तो म्हणला आता तो अभ्यास करेन, परीक्षा दे, तू नक्कीच मॅनेजर होशील. तर आता तो मुलगा घरी गेला आणि सतत त्याला कन्सिस्टंटली ती चैन त्याला ज्या गळ्यामध्ये होती आणि सतत त्याला वाटत होतं काय एम पासून मॅनेजर, एम पासून मॅनेजर, आणि असं वाटत होतं. आणि मनाच्या विचारांमधून त्याच्या ब्रेनमध्ये हे विचार एकदम त्याचा नाद सुरू झाला आणि त्याच दिशेने त्याचे पाऊल सुरू झाले. आणि ह्याच्या ह्यालाच जे म्हणतात, काय म्हणतात त्याला, ध्यास, की धनी ध्यानी मनी झोपतानी उठतानी सतत काय वाटतं त्या व्यक्तीला एक एम म्हणजे अर्थात या गोष्टीचा ध्यास वाटतोय. आणि हीच गोष्ट मग आपली पायनियल ग्लँडमध्ये जाते आणि पायनियल ग्लँड येते वरती मध्यभागी असतं आणि म्हणून त्यांनी ब्रेन ॲक्टिवेट होतो आणि आपण त्या दिशेने पाऊल टाकायला सुरू करतो. हिंदू धर्मामध्ये आपण जे कुंकू लावतो किंवा टीका लाव लावतो ते सतत आपण काय करत असतो, पायनियल ग्लँडला आपण ॲक्टिव्ह करत असतो आणि आठवण करून देत असतो की आपल्याला एकाग्र राहाय राहायचं आहे, आपल्याला ध्यान करायचं आहे आणि स्पिरिच्युअल राहायचं आहे, म्हणून तो टीका लावला जातो. तिसरी गोष्ट आपल्याला खूप महत्त्वाची ह्याच्यामध्ये लागते ती आहे planning. If you fail to plan you will plan to fail. Mandar Patki करून आपला एक विद्यार्थी आहे, दोन हजार वीसला I S झाला, तर त्याचं टाइम टेबल आणि प्लॅनिंग इतकं एक्झॅक्ट होतं की दोन महिन्यानंतर दुपारच्या वेळेला तो कशाचा अभ्यास करणार आहे ते पण त्याचं फिक्स असायचं. दोन महिन्यानंतर रविवारच्या दिवशी तो हाफ डे सुट्टी घ्यायचा, तर हाफ डे संध्याकाळी तो कुणाबर फिरायला जाणार आहे आणि कुठे फिरायला जाणार आहे ते सुद्धा त्याचं फिक्स असायचं. दोन महिन्यानंतर ज्याच्यावर फिरायला जाणार आहे आधीच त्याला फोन करून सांगायचं ह्या दिवशी मी तुझ्यावर फिरायला चालणार आहे, तू फ्री राहायचं किंवा राहायचं राहायला हवं. नेक्स्ट एक आहे कन्सिस्टन्सी आणि रोज सातत्य ज्याला म्हणतात आपण, कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी. संत कबीर म्हणलेत की करत करत अभ्यास के जन्मत होत सुजान, रस्सी आत जात है पत्थर पे पडे निशान. अर्थात करत करत अभ्यास के जन्मत होत सुजान. जर तुम्ही सातत्याने कंटिन्युअसली जर अभ्यास केला तर एक अज्ञानी व्यक्ती सुद्धा सुजान किंवा हुशार होऊ शकतो. त्याच प्रकारे की रस्सी आत जात है पत्थर पे पडे निशान, तर रशी दगडावरती घासते. आधीच्या काळात काय होतं, वेल न विहीर होती आणि विहिरीवरती आत्ताच्यासारखी पुली नव्हते, तर एक दगड ठेवायचे आणि दगडीवरती रशी टाकायचे आणि त्या रशीने पाणी खेचायचे आणि परत परत ती बादली आतमध्ये टाकायचे. तर रस्सी आत जात है पत्थर पे पत्थर पे पडे निशान. तर दगड तसा कडक आहे आणि रशी खूपच नरम आहे, पण कन्सिस्टन्सीमुळे, सातत्यामुळे काय होत आहे, ती रशी जी एकदम नरम आहे ती सुद्धा त्या कडक दगडावरती रेष बनवते किंवा आपलं मार्क बनवते. तर तुम्ही जरी तुम्हाला वाटत असेल ग्रामीण भागातून आहे, आपल्या काही गोष्टी कच्च्या आहेत, पण सातत्याने परसिस्टन्स परसिस्टन्सीने आणि कन्सिस्टन्सीने तुम्हाला काय मिळेल, तुम्ही सुद्धा एक मोठा अभ्यास जो आहे यू पी एस सी आणि एम पी एस सीचा त्याला सहजपणे क्रॉस कराल. आता ह्या झाल्या काही पेरिफेरल गोष्टी ज्या हे परीक्षा क्लिअर करण्यासाठी लागतात. आता आपण येऊया थोडं परीक्षेकडे. ही परीक्षा आहे तीन भागात विभाजित आहे. किती? तीन. पहिली आहे प्रिलिम्स परीक्षा, दुसरी आहे मेन्स परीक्षा आणि तिसरी आहे इंटरव्ह्यू ही परीक्षा. तर प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशी तीन भागात ही परीक्षा आहे. तर प्रिलिम्स जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन पेपर आहेत, एक आहे जी एस आणि त्यात आहे दुसरा आहे सी सॅट. दोन दोन तासाचे दोन पेपर आहेत आणि हे आहेत ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहेत. मेन्सची परीक्षा ही लेखी पॅटर्न आहे, प्रिलिम्सची परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न अर्थात शंभर प्रश्न असतील आणि प्रश्न एक वन लाईन किंवा एक टू लाईन प्रश्न असेल आणि त्याखाली चार ऑप्शन असतील, त्या चार मधले एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. उदाहरणार्थ तिसरं पानिपतचं युद्ध कधी झालं, पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन, तिसरा ऑप्शन, चौथा ऑप्शन एखादा असेल फोर्टीन जॅन चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट, तर चौथा ऑप्शन तुम्हाला मार्क करायचे fourteen Jan seventeen sixty one. अशा पद्धतीने अशा पद्धतीने एक प्रश्न आणि त्याला चार ऑप्शन असतील. हे कुठे असतील? प्रिलिम्स या परीक्षेमध्ये. ह्या परीक्षेमध्ये जे शंभर प्रश्न असणार आहेत त्यातले प-, पंधरा प्रश्न हिस्ट्री असतील, पंधरा प्रश्न जॉग्राफी, पंधरा प्रश्न पॉलिटी, पंधरा प्रश्न करंट अफेअर्स, पंधरा प्रश्न इकॉनॉमिक्स, असे सात कमीत कमी विषय आहेत. हे सात विषय मिळून असे शंभर प्रश्न बनतात या सात विषयावरती. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे सात विषय चांगले करून ह्याच्यावरती हे प्रश्न शंभर प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवता आले पाहिजे आणि त्याचा जो कट ऑफ लागतो तो क्लिअर करता आला पाहिजे ना.
तर एक शॉर्टकट तुम्हाला सांगतो की ही परीक्षा म्हणजे प्रिलिम्समध्ये तुम्हाला कसं उत्तीर्ण म्हणजे चांगलं मार्क मिळवता येतील. तर आता तुम्ही एखादा विषय घेतला, समजा हिस्ट्री, इतिहास घेतला, एन्शियंट, मिडिवल, मॉडर्न त्याचं वाचलं, त्याच्यावरती लगेच दोन हजार प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर प्रश्न सोडवण्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होतो रॅदर दॅन वाचन केल्याने. तुम्ही शंभर प्रश्न वाचणार आणि शंभर पानं वाचाल तर जास्त फायदा कशाचा होणार आहे तुम्हाला? शंभर प्रश्न वाचण्याचा फायदा जास्त होणार आहे. कारण की माणसाचं ब्रेनचं निर्मितीच अशी आहे की त्याला तीन गोष्टी खूप चांगल्या लक्षात राहतात. एक, पास्टमधल्या जर तुम्ही आठवल्या की जर तुम्ही मिस्टेक केल्यात लाईफमध्ये, आयुष्यामधल्या चुका तुम्हाला सांगितल्या तर तुम्ही चार पाच चुका पटपट सांगाल. नेक्स्ट, तुम्हाला आनंद ज्यावेळी झाला त्या ती त्या गोष्टी तुम्ही पटकन सांगाल. तिसरं, तुम्ही खूप सखोल पद्धतीने विचार केला कुठ एखाद्या गोष्टीवरती, त्या पाचच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीने आठव आठवतील. तर आनंद, दुःख आणि विचार ह्या तिन्ही गोष्टी केलेल्या गोष्टी, झालेल्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतात. जेव्हा तुम्ही एक प्रश्न सोडवता तेव्हा या तिन्ही गोष्टी होत असतात. एक, उत्तर बरोबर आलं आनंद, चुकलं दुःख, आणि विचार केला उत्तर येत नाहीये म्हणून विचार केला म्हणून त्याच्यावरती विचार होत असतो. अर्थात प्रश्न सोडवल्याने तुमचे जास्त लॉंग टर्म मेमरी बनत जाते आणि जास्त अभ्यास तुमचा चांगला होत राहतो. तर कुठलाही विषय वाचला, दोनशे प्रश्न सोडवा आणि जेव्हा मेन प्रिलिम्स येईल त्याच्या आधी शंभर प्रश्नपत्रिका घ्यायच्या. एक प्रश्नपत्रिका हजार शंभर प्रश्न, अर्थात तुमचे दहा हजार प्रश्न तुम्ही करून जायचं, तुम्हाला प्रिलिम्स क्लिअर करण्यापासून कोणच अडवू शकणार नाही. तर हा एक मूळ मंत्र आहे प्रिलिम्ससाठी. आता येऊया आपण मेन्ससाठी. मेन्समध्ये G S one two three four असे चार विषय, एसे अर्थात निबंध हा विषय आणि एक ऑप्शनल तुमचा जो पेपर आहे हे दोन विषय. तर कंटिन्युअस नऊ पेपर्स एक आठवड्यावर परीक्षा चालते. खूप टीडियस टास्क असतो हा. अर्थात मेन जवळ आले की हेल्थ बिल सर्व एकदम सर्व गोष्टीवरती तुम्हाला खेळावं लागतं आणि म्हणूनच याला one of the difficult exams म्हणतात. आणि मेन्समध्ये त्याला पण एक ट्रिक आहे की तुम्ही प्रत्येक सिलेबसच्या प्रत्येक टॉपिकवरती आपल्याला काय लिहायचं आहे हे आधीच ठरवून ठेवायचं. उदाहरणार्थ महिलांवरती दरवर्षी यू पी एस सी आणि एम पी एस सीला एसे निबंध येतो. मी आधीच पहिलं ठरवून ठेवलं होतं की महिलांवरती जेव्हा निबंध येईल की मी हे हे असं इंट्रोडक्शन टाकणार. माझं इंट्रोडक्शन काय होतं बनवलेलं की मी असं इंट्रोडक्शन टाकायचो एसेमध्ये, निबंधामध्ये की India is a country of paradoxes. मी इंग्रजीमध्ये लिहायचो. तर भारत एक दुमत असलेला देश आहे. वेर ऑन वन साईड, एका बाजूला आपण म्हणतो where on one side we say यत्र नार्यस्तु पूजते रमते तत्र देवताः, यत्र नार्यस्तु न पूजते असफल कृतम क्रियाः. अर्थात यत्र नार्यस्तु पूजते रमते तत्र देवताः, जिथे नारींची पूजा होते तिथे देवतांचं आगमन होतं. यत्र नार्यस्तु न पूजते असफल कृतम क्रियाः, जिथे नारींची पूजा होत नाही तिथे कुठलंच काम यशस्वी होत नाही. हा माझ्या निबंधाचा पहिलीच ओळ.
त्यानंतर परत असं लिहायचो की इंडिया, भारत दुमत असलेला दे देश. काही ताईंना आनंद झालेला आहे हे श्लोक ऐकून, पण पुढचा श्लोक ऐकून कदाचित दुःख वाटेल. तर निबंधामध्ये सुद्धा असंच लिहायचो. ह्याच पुढे ह्याच पुढे भारतात असं सुद्धा म्हटलेलं आहे की पिता रक्षिते बाल्यम, पती रक्षिते यौवने, पुत्र रक्षिते वृद्धवये, न स्त्री स्वतंत्रता अर्हती. अर्थात पिता रक्षिते बाल्यम, एका महिलेला, एका स्त्रीला लहानपणी लहानपणी वडिलांची सेवा करायची आहे, पती रक्षिते यौवने, तरुणपणी नवऱ्याची सेवा करायची आहे, पुत्र रक्षिते वृद्धवये, म्हातारपणी मुलाची सेवा करायची आहे, तर न स्त्री स्वतंत्रता अर्हती, तिच्या लाईफमध्ये तिचं स्वतःचं काहीच स्वतंत्रता नाही आहे. अशी ही मी निबंधाची सुरुवात करायचो आणि हे कदाचित वाचून निबंध वाचणाऱ्याला पण आनंद होत असणार आहे आणि जर ती महिला असेल तर तिला अजून आनंद होत असणार आहे. आणि म्हणून मला नेहमी दीडशेच्या प्लस मार्क निबंधामध्ये मिळालेले आहेत, जे टॉपर्सचे मार्क आहेत. तर असे वेगळ्या वेगळ्या विषयावरती काय लिहायचं हे आधीच आपण बऱ्यापैकी ठरवून ठेवायचं, ज्याला मी मसाला म्हणायचो ज्याला मी मसाला म्हणायचो. उदाहरणार्थ एकदा निबंध आला होता, "A pen is mightier than a sword", तलवारीपेक्षा एक कलम ही जास्त ताकदवर आहे. तर पहिलंच मी अहमदी करून एक लेखक आहेत, मुघल काळातले होते, त्यांनी लिहिलं होतं की "खींचे जब कोई कमान तो तुम तलवार निकालो, पर जब तोप मुकम्मल हो तो कलम निकालो." तो खींचे जब कोई कमान तो तुम तलवार निकालो, कोण जर तीर कमान घेऊन आलं तर तुम्ही तलवार आणायची, पर जब तोप मुकम्मल हो, कोण कोणी तोफ घेऊन आलं तर तुम्हाला काय करायचं? त्याच्यापेक्षा मोठं हत्यार काढायचं आहे. पर जब तोप मुकम्मल हो तो कलम अर्थात पेन हे त्याच्यापेक्षा मोठं हत्यार आहे. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला हे आधीच बनवून ठेवायचं आहे. आणि मग येऊया आपण G S one two three four. आता प्रिलिम्स ही खूप अनप्रिडिक्टेबल आहे. अनप्रिडिक्टेबल अर्थात सूर्यमंडळामधलं काही ते विचारू शकतात. तर नाग, कुठला नाग फण काढतो, कुठला नाग फण काढत नाही, काही काही विचारू शकतात. पण मेन्स तेवढीच प्रिडिक्टेबल आहे. सिलेबस अनुसारच ते प्रश्न विचारतात आणि सिलेबस अनुसारच तुम्हाला तुमचा मसाला हा बनवायचा आहे. मसाला अर्थात कंटेंट बनवायचा आहे. उदाहरणार्थ भारतामध्ये लिंग्विस्टिक डायव्हर्सिटी हा जी एस वनचा एक टॉपिक आहे, म्हणजे भाषा विविधतावरती प्रश्न दरवर्षी येतोच. तर त्याचं इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन पहिलंच बनवून जायचं. इंट्रोडक्शन मी आधीच बनवून ठेवलं होतं. जर भाषेवरती, भाषा विविधतावरती प्रश्न आला तर इंट्रोडक्शन माझं फिक्स आहे. काय की India is a country where it is said that, Bharat एक असा देश आहे जिथं असं म्हणलं जातं, यहाँ कोस कोस पर पानी बदले और हर चार कोस बानी बदले. इथे कोस कोसवर म्हणजे मील मीलवरती काय होतं? पाण्याची चव बदलते आणि दर चार कोसवरती बोलण्याची शैली किंवा भाषा बदलते. And India has is such a diverse country which has one twenty-five major languages, six hundred minor languages and more than six thousand dialects. Bharat एक असा देश आहे जिथं एकशे पंचवीस मोठ्या मोठ्या भाषा आहेत, सहाशे लहान भाषा आहेत आणि सहा हजारपेक्षा जास्त डायलेक्ट्स. डायलेक्ट म्हणजे मराठीला खूप डायलेक्ट्स आहेत. अर्थात वेगळ्या वेगळ्या भागातली लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मराठी बोलतात. तर अशा पद्धतीने मी फॅक्ट्स आणि श्लोक दोन्ही ह्या काय काय केलेलं आहे, या इंट्रोडक्शनमध्ये टाकलेलं आहे. कन्क्लुजन पण आपण असंच बनवायचं आहे. फॉर एक्झाम्पल मॅरिटाईम सिक्युरिटी किंवा पोलीस सिक्युरिटीवरती प्रश्न येतो भरपूर वेळा, तर त्याचं कन्क्लुजन मी आधीच त्याचं एंड कसं करणार आहे, बॉडी काय बनवायची हे आधीच तयार आहे माझं. फॉर एक्झाम्पल पोलीस सिक्युरिटी किंवा मॅरिटाईम सिक्युरिटीवरती प्रश्न आला तर मी असं लिहायचो की according to Shekatkar committee, Shekatkar committee appoint केली होती डिफेन्स आणि पोलीस रिफॉर्म्सवरती, तर according to Shekatkar committee a chain is as strong as its weakest link, हे पहिलंच स्लोगन बनवून ठेवलेलं आहे. तर एक चेन तितकी स्ट्रॉंग असते जितकी त्याची कमजोर कडी स्ट्रॉंग असते. तर अर्थात कुठलीच कमजोर कडी सोडायची नाही आहे आणि भारत देशाची ती कमजोर कडी ही पोलीस आणि मॅरिटाईम सिक्युरिटी ही आहे आणि आपल्याला त्याला मजबूत करायचं आहे आणि मजबूत करण्यासाठी काय काय करायचं आहे ते तिथे कन्क्लुजनमध्ये थोडक्यामध्ये लिहायचं. अर्थात विश्लेषणाचा हा विषय, तथ्यांना घेऊन तुम्हाला विश्लेषण करायचं आहे. आत्तापर्यंत जे एम पी एस सीचं पॅटर्न होतं ते फक्त तथ्यांना घेऊन होतं, पण आता पुढे काय करायचं आहे, तथ्यांच्या विश्लेषणाचा हा पुढे विषय होतो. आणि अर्थात तुम्हाला तुमचं स्किल, रायटिंग स्किल, बोलण्याचं स्किल, सर्व स्किल तुम्हाला इथे वापरून या परीक्षेमध्ये तुम्हाला लावायचं आहे. आणि पुढे आहे इंटरव्ह्यू. तर जे काही प्रिलिम्स मेन्स क्लिअर करतील त्याला डायरेक्टली निंबाळकर सर आणि त्यांचे सहकारी तुम्हाला डायरेक्ट इंटरव्ह्यूसाठी मार्गदर्शन करेल करतील. मी पण तीन इंटरव्ह्यू दिले तर काही अनुभव ठीकठाक होता. तर महाराष्ट्रातल्या मुलांना थोडंसं दिल्ली स्पेसिफिक किंवा पूर्ण देशाला विचारात घेऊन थोडंसं इंटरव्ह्यूची तयारी करायला लागते. फॉर एक्झाम्पल मला ठीकठाकच मार्क होते इंटरव्ह्यूला, पण एकदा एका मॅडमशी माझं थोडंसं इंटरव्ह्यू घेत होती ज्या स्मिता नागराज मॅडम, त्यांच्याशी वाद झाला होता. तर त्यांनी मला विचारलं की अकॉ माझी हिस्ट्री ऑप्शनल होता आणि हिस्ट्रीमध्ये पुस्तकसुद्धा लिहित होतो त्यावेळी. तर त्यांनी मला विचारलं who according to you is the empire famous, your favourite empire builder king कोण आहे, तुझा फेवरेट एम्पायर बिल्डर किंग हा कोण आहे तू तुझा? तर मी म्हणलं मॅम ऑब्विसली छत्रपती शिवाजी महाराज. तर मॅम म्हणाले no no I want empire builder king. अर्थात दिल्लीवाल्यांच्या अनुसार छत्रपती शिवाजी महाराज कदाचित किंग नाहीत असं त्यांना वाटत. मी म्हणलं नो नो मॅम, की the lamp which he lit, त्यांनी जे दिवा लावला, it took from Attock to Cuttack, ते ज्यांनी त्यांनी जो दिवा लावला त्यांनी इतका स्पार्क केला की शेवटी मग अटक ते कटक पूर्ण मराठ्यांची सत्ता राहिलेली आहे. आणि ते मराठ्यांनी जेवढा जेवढा त्यांच्या अंडरमधला हिंदुस्थान होता तेवढाच आज इंडिया आहे, बाकीचं तर सर्व पाकिस्तान आणि बांगलादेश तो गेलेला आहे. तर ते म्हणले no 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 I want an empire builder king असं त्या म्हणा म्हणाल्या. तर मी मग त्यांना थोडंसं ॲक्च्युली त्यावेळेला मी म्हणलं थोडं शांत घ्यायला होतं आणि थोडे अजून दहा पंधरा मार्क भेटले असते, पण मी मग त्यांनाच त्यांच्याच पद्धतीने सांगितलं की मॅम गेल्या वर्षी यू पी एस सी ज्याचे यू पी एस सीनीच हा प्रश्न विचारला होता ऑप्शनलमध्ये की explain Shivaji as an empire builder king and explain his military prowesses. तर मॅडम कदाचित त्या डिबेटमध्ये हरल्या, पण माझे दहा मार्क समजा कमी झाले. तर तुम्हाला तुम्हाला थोडंसं नॅशनल लेवलचा विचार करून त्यावेळी इंटरव्ह्यूमध्ये गोष्टी करायच्यात. एनिवेज एनिवेज तर अशी ही परीक्षा तुमची ओव्हरऑल तुम्हाला टेस्ट करत असते आणि तुम्हाला खूप आनंदाचा प्रवास आहे हा.
यश मिळो अपयश मिळो ही नंतरची गोष्ट आहे. अटल बिहारी वाजपेयीजींनी म्हणलेलं आहे की हार में या जीत में कंचित किंचित नहीं भयभीत मैं, कर्तव्य पथ पर जो मिला यह भी सही वह भी सही. तर हार जीत नंतरचा विषय, कर्तव्य पथवर तुम्हाला खूप काही मिळेल. आणि U P S C M P S सीच नाही, एकदा तुम्ही ह्याचा अभ्यास केला तर कमीत कमी तीस प्रकारचे एक्झाम आहेत. सी ए पी एफच्या एक्झाम आहेत, कंबाईंडची एक्झाम आहे, नाबार्डची एक्झाम आहे, सेबीची एक्झाम आहे, आर बी आयची एक्झाम आहे. सर्वांचा सिलेबस वगैरे सर्व ऑलमोस्ट सिमिलर आहे. एकदा एकाचा नीट तयारी केली कुठे ना कुठे तुम्ही फिट होऊन जाता. आता मी जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवायचो किंवा तयारी करायचो, आमच्या ग्रुपचा एक फोटो आहे आमच्या ग्रुपमधला, तर कोणच असं अनएम्प्लॉईड राहिलं नाही आहे. I S I P S त्यातले चार लोक झाले, काही लोक नाबार्डचे मॅनेजर झाले, काही लोक सेबीमध्ये झाले, काही लोक इंटेलिजन्स ब्युरोमध्ये झाले. माझं माझं सुद्धा आधी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये झालं होतं, पी एस आयमध्ये झालं होतं, पण ते नाही घेता इथं यू पी एस सीमध्येच थांबलो. तर तुम्हाला खूप मार्ग मिळत राहतील. आणि काही लोकांच्या मनात प्रश्न असेल की हा खूपच डिफिकल्ट एक्झाम आहे, नाहीच झालं तर काय, तर त्याला माझं एकच उत्तर आहे की U P S C M P S C करून पडलेला हारलेला उमेदवार सुद्धा एका पडलेल्या हत्तीसारखा असतो. तर बाहेर तर अशी कुठलीच परीक्षा आणि कुठलाच कोर्स एवढं डायव्हर्स नॉलेज तुम्हाला देत नाही. आणि ह्याच्यामधून तुम्ही जेव्हा कुठल्याही क्षेत्रात उतरता तुमचा एक वेगळा दृष्टिकोन असतो आणि खूप वेगळ्या पद्धतीने तुम्ही काम करत असता. काही विद्यार्थी जे नाही झाले आमच्यासोबतचे त्यांना मी बघतो बिझनेसमध्ये खूप एक्सलंट करतो, एक मुलुंडमध्ये बिझनेस केले, काही प्लॉटिंगचे बिझनेस करतायत. आणि हे केल्यानंतर तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणा, प्रांत म्हणा, पी एस आय म्हणा, सर्व तुमच्या ओळखीचे टच झालेला असतो. त्या मार्गातून तुम्ही तुमच्यासाठी कुठलंच काम अवघड राहत नाही. तर हेच सांगून मी ते थांबू इच्छितो आणि thank you बोलू इच्छितो श्रीमंत रामराजेंना, किशोर राजेंना आणि बाकीच्या सर्व लोकांना ज्यांनी आयोजन केलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली. Thank you, thank you very much.